राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
गेली अनेक वर्ष सातत्याने सुरू असलेल्या वकील संघटना तसेच पक्षकारांच्या लढ्याला यश आले आणि काल मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्तींनी अठरा ऑगस्टपासून कोल्हापुरात मुंबई उच्च न्यायालयाच्या सर्किट बेंचची सुरुवात होत असल्याची अधिसूचना जाहीर केली. मंजूर झालेल्या सर्किट बेंचमुळे कोल्हापुरात येणाऱ्या नागरिकांची संख्या वाढणार असून त्यामुळे रोजगार निर्मितीसह इतर क्षेत्रांना चालना मिळणार आहे. त्यामुळे सर्किट बेंचमुळे कोल्हापूरच्या विकासात मोलाची भर पडेल. सर्किट बेंच मंजुरी हा वकिलांच्या एकजुटीचा विजय असून आगामी काळात कायमस्वरूपी खंडपीठासाठी प्रयत्न केले जाणार असल्याची ग्वाही राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांनी दिली आहे. कोल्हापूरसाठी ही अत्यंत आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट असून आज कोल्हापुरातील ज्येष्ठ विधिज्ञ आणि कोल्हापूर जिल्हा बार असोसिएशनच्या वतीनं आमदार राजेश क्षीरसागर यांची भेट घेतली आणि त्यांचे अभिनंदन करून आभार मानले. शिष्टमंडळाने आज शिवालय शिवसेना जिल्हा मध्यवर्ती कार्यालय येथे आमदार राजेश क्षीरसागर यांची भेट घेऊन पेढा भरवून आभार व्यक्त केले आणि यावेळी शिवसेना जिल्हा आणि शहर कार्यकारिणीच्या वतीनं साखर पेढे वाटप करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी शिवसेना उपनेत्या माजी आमदार श्रीमती जयश्री जाधव, माजी महापौर ॲडव्होकेट महादेवराव अडगुळे, शिवसेना जिल्हाप्रमुख सुजित चव्हाण, महानगर प्रमुख शिवाजी जाधव, शहर प्रमुख Ranjit Jadhav, advocate V R Patil, advocate Ajit Mohite, advocate Indrajit Chavan, advocate Shivaji Rane, advocate Girish Khadke, advocate Ranjit Gawade, advocate R L Chavan, advocate Sampat Pawar, माजी परिवहन सभापती राहुल चव्हाण, महानगर समन्वयक कमलाकर जगदाळे, शिवसेना महिला आघाडी महानगर प्रमुख मंगलताई साळोखे, महानगर समन्वयक पूजा भोर, शहर प्रमुख पवित्रा रांगणेकर, शहर प्रमुख अमरजा पाटील, शिवउद्योग सेना महिला आघाडी संघटक मंगलताई कुलकर्णी आदी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.